देशाचा महत्त्वाकांक्षी असलेल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघरमध्ये दाखल झाले. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यापूर्वीच वाढवण बंदर परिसरात अनेक मच्छीमारांनी या बंदराच्या निषेधार्थ घोषणाबाजी सुरू केली आहे. समस्त मच्छीमारांनी या वाढवण बंदराला विरोध केला असतानाही केंद्र सरकार या बंदराच्या भूमिपूजनाचा घाट घालत आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी वाढवण बंदर परिसरात आंदोलन करत मोदी सरकारचा निषेध केला आहे. समस्त मच्छीमारांनी या वाढवण बंदराला विरोध केला असतानाही केंद्र सरकार या बंदराच्या भूमिपूजनाचा घाट घालत आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी वाढवण बंदर परिसरात आंदोलन करत मोदी सरकारचा निषेध केला आहे. पालघर येथील वाढवण बंदराच्या निषेधार्थ स्थानिक मच्छीमारांनी काळे झेंडे फडकावले आहेत. एका बाजूला देशाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या वाढवण बंदराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भूमिपूजन होणार असताना दुसरीकडे मात्र स्थानिक मच्छीमार आणि भूमिपुत्रांचा विरोध कायम आहे. विशेष म्हणजे धाकटी डहाणू गावातील मच्छीमार बांधवांनी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाविरोधात निषेधार्थ काळे झेंडे, काळे फुगे बोटीवर लावून रॅली काढली आहे. याआधी या बंदराच्या कामाच्या विरोधात संघर्ष समिती आणि मच्छीमारांकडून आंदोलन करण्यात आलेली होती. मात्र केंद्राने हा प्रकल्प करण्यावर ठाम भूमिका घेतली.
आमचा वडिलोपार्जित धंदा हा मच्छीमारीचा आहे. ह्या मच्छीमारीवरती आमचं सर्व कुटुंब अवलंबून असते. हा जो प्रकल्प शासनाने घातलेला आहे तो चांगला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला वाद नाही. परंतु हा पूर्वीपासून मच्छीमार बंदर आहे. इकडून जे शेतकरी आहेत, डायमेकर्स आहेत, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न उद्भवलेला आहे. त्यामुळे जर गव्हर्नमेंटनी, शासनाने आम्हाला जर इकडे कायमस्वरूपी नोकरी दिली तर त्याची शाश्वती द्यावी, ते करण्यास आमचा कोणताही विरोध नाही. परंतु ह्या प्रकल्पाला आमचा त्याच्यामुळे विरोध आहे.
याआधी या बंदराच्या कामाच्या विरोधात संघर्ष समिती आणि मच्छीमारांकडून आंदोलन करण्यात आलेली होती. मात्र केंद्राने हा प्रकल्प करण्यावर ठाम भूमिका घेतली. त्यामुळे संतप्त मच्छीमारांकडून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान वाढवण बंदर जरी देशाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असला तरी या प्रकल्पामुळे मच्छीमार समाज उद्ध्वस्त होणार आहे. हा समाज वडिलोपार्जित व्यवसायाला मुकणार आहे. जवळपास 25 ते 30 कुटुंब प्रभावित होणार आहेत. पालघरमध्ये वाढवण येथे जे बंदर होणार आहे ते मच्छीमारांसाठी गोल्डन बेट आहे. प्रत्यक्ष ते अप्रत्यक्षपणे 5 ते 10 लोकांवर उपासमारीची वेळ येणार असल्याची भावना भूमिपुत्रांनी व्यक्त केली आहे. शिवाय 1996 पासून वाढवण बंदराचा घाट शासनाकडून घातला जातो आहे. आज भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे, त्याचा आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करत आहोत, असेही मच्छीमारांचं म्हणणं आहे.